म्हणून माझं हिट असलेलं गाणं जीवा वाळू टाकावा वाटतोय. खास कानगुडे महाराज यांचे शिष्य आहेत, त्यांची फरमाईश होती. कुठे गेले ते? जीवा वाळू टाकावा वाटतोय असा गुरु रवी केला. बडे बाबावर जीव कुणा कोणाचा हात वर करा बरोबर. बडे बाबा, बाकीचे मागील म्हसोबा आहे काय खाली हात त्यांचे नाही ना? पैलवान जीवा वाळू टाकावा वाटतोय असा गुरु रवी केला. मग एकदा बाबांचा जयघोष झाला पाहिजे का? दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की अरे निरंजन. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, बघा उद्धार माझा झाला ओ झाला. आणि असं तसं नाही बरं. स्वप्नील भाऊ कुठे गेले? हाय ना सगळे हाय. मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. जीवा वाळू टाकावा वाटतो असा गुरु रवी केला. जीवा वाळू टाकावा वाटतो असा गुरु रवी केला. गुरु गेलाय कसा? बघा उद्धार माझा झाला रे झाला, बघा उद्धार माझा झाला रे. हाय मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, पक्क्या गुरुचा चेला. बघा गुरु केलाय कसा आपण. आवो लाखात एक माणूस नेक भेटलाय असा गुरु. अहो अर्थ नव्हता ह्या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू. आयुष्य झालंय सुरू, आयुष्य झालंय सुरू. माझ्या धरून हो हाताला गाणं मंत्र मला तो दिला. माझ्या धरून हो हाताला गाणं मंत्र मला तो दिला. बघा उद्धार माझा झाला रे झाला, बघा उद्धार माझा झाला रे झाला. आई मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, पक्क्या गुरुचा चेला.
हा, आता माझ्यासोबत सगळ्यांनी गुरुमंत्र म्हणायचं आहे बरं. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा, पावलेच नातच पावले, देवासाठी झाले ना. हा, मग जरा टाळ्या वाजू म्हणा सगळ्यांनी. का सरांनी हल्लं बिल्ल होतं नाही ना? एक टाळी होऊन गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू. आवाज गुरुर ब्रह्मा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू
गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अहो, सांज सकाळी गुरुच्या माझ्या चरणाशी मी जातोय,
चरणाशी मी जातोय, चरणाशी मी जातोय.
अहो ब्रह्मा विष्णू आणि महेशा गुरु मध्ये पाहतोय,
गुरु मध्ये पाहतोय, गुरु मध्ये पाहतोय.
अहो आशीर्वादाना त्यांच्या कमलेश आकाश छावून गेला, आशीर्वादाना त्यांच्या कमलेश आकाश छावून गेला. बघा उद्धार माझा झाला र झाला, बघा उद्धार माझा झाला र झाला, हाय मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, पक्क्या गुरुचा चेला.
जीवा वाळू टाकावा वाटतं असा गुरु मी केला, जीवा वाळू टाकावा वाटतं
असा गुरु मी केला.
आमचे भाऊ असलम अल्ताफ भाऊ मुस्लिम आहेत पण नाथांचे लय मोठे भक्त आहेत बरं. इकडे भाऊंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांना मी म्हटलंय बघा उद्धार माझा झाला र झाला, बघा उद्धार माझा झाला र झाला, हाय मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, पक्क्या गुरुचा चेला.
आणि तसेच सनी दादा यांच्याकडून.